खासदार निलेश लंके अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून निवडून आल्याबद्दल त्यांचा पैठणकरांच्या वतीने भव्य जाहीर सत्कार करण्यात आला. पैठण राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष जितू परदेशी यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
सायंकाळी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ढोल ताशा डीजेसह खासदार निलेश लंके यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. कोणत्याही वाढदिवसाला हारतुरे पुष्पगुच्छ न देता समाज उपयोगी उपक्रम राबवा, शालेय साहित्य वाटप करा, सामाजिक उपक्रम राबवा तर तुमचा वाढदिवस सार्थक होईल. येथून पुढे राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते यांनी काळानुसार यात बदल करावा असे आवाहन खासदार निलेश लंके यांनी केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष जितू परदेशी यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह खासदार लंके यांचा सत्कार केला. यावेळी पैठण शहरवासियांनी मोठी गर्दी केली होती. मिरवणुकीदरम्यान परदेशीपुरा कहारवाडा येथे क्रेनच्या सहाय्याने हार घालून खासदार निलेश लंके यांचा सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष जितू परदेशी मित्रमंडळाच्या वतीने पैठण शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष पवन लोहिया, बजरंग लिबोरे, इरफान बागवान, तौफिक धांडे, ज्ञानेश्वर घोडके, कल्याण भुकेले, बलराम लोळगे, सुनील नलभे, गौरव आठवले, संदीप आहेरे यांच्यासह मोठ्या संख्येने पैठण शहरातील नागरिक सहभागी झाले होते. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.